Hi, hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते, त्याबद्दल I am so sorry. पण मध्यंतरी VN ॲपला काहीतरी झालं होतं आणि व्हिडिओजना अपलोडच होत नव्हते, एडिट होऊन अपलोड व्हायला प्रॉब्लेम देत होते, ते सेवच होत नव्हते. काय झालं होतं माहिती नाही. मग परत तो ॲप डिलीट केला, परत डाउनलोड केला. त्याच्यानंतर मधातच तब्येत खराब झाली. तब्येत खराब म्हणजे तशी तब्येत नाही खराब, म्हणजे थोडंसं बॉडी पेन वगैरे, थोडा हेवी बॉडी पेन होता. त्याच्यामुळे मी कसं तरी 2 टाईमचा स्वयंपाक करायचा आहे आणि नुसतं आराम करायचं, कारण इतका हेवी बॉडी पेन होता की मला उठवलंच जात नव्हतं. पण मी तसंही त्याच्यातून पण स्वयंपाकाला ऑप्शन असं असं आपण नाही घरच्यांना खाऊ घातलं तर काय होणार असं. मग 2 टाईमचं छान असं बनवायचे कसं तरी. नाश्ता तर होतच नव्हता माझ्याच्यानी, तरी पण मी स्वयंपाक पण बनवणं होत नव्हतं, पण कसं तरी उभं राहून बनवलं जात होतं. कशामुळे बॉडी पेन होता माहिती नाही. डॉक्टरांचं म्हणणं होतं डेंग्यू असावा, त्याच्यामुळे होत असेल सिव्हिअर बॉडी पेन. पण मग डेंग्यू असेल तर ताप असणं गरजेचं आहे, पण ताप नव्हता. मग कसं टेस्ट करायचं? मग मी टेस्टही केली नाही डेंग्यूची. ठीक आहे, जी अँटीबायोटिक डॉक्टरांनी दिली आहे ती घेऊन बघूया, असं माझं चाललं होतं. आणि इथे छान असे गरम गरम साबुदाणा वडा तयार आहेत. मस्त मी साबुदाणे वडे केले होते, छान असे आतून पोकळ असे. मला खूप भरीव साबुदाणा वडा नाही आवडत, जो आतमध्ये खूप साबुदाणा भरलेला असतो तो मग कच्चाही राहतो, खायलाही चांगला लागत नाही. हा मस्त असा पोकळ असतो. आणि मी खूप असं चपटा गोळ्या बनवते की जेणेकरून छान फुलतात आणि कुरकुरीत होतात आणि खायलाही छान लागतात. मला खूप साबुदाणा भरलेला असलेला वडा आवडत नाही. ही माझी पर्सनल चॉईस आहे, प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं, पण मला नाही आवडत. मला थोडंसं पोकळच आवडतं. इथं छान कुरकुरीत गरम साबुदाण्याचे वडे तळलेले आहेत आणि आहोंना आणि त्यांच्या आईंना म्हणजे आमच्या सासूबाईंना दोघांनाही छान गरम गरम कुरकुरीत वडे तळून दिले. त्यांचं छान खाऊन झालं होतं. आता माझी टर्न होती, मला गोळ्याही घ्यायच्या होत्या, सगळं आवरायचं होतं. मला उभं राहत नव्हतं, काय माहिती काय झालेलं. तर मी इतकी इरिटेट होते ना, मला जास्त आजारी पडायला आवडत नाही. हे बघा, वाव, मस्त छान कुरकुरीत वडे बनले होते. मला ना खूप असं झोपून राहायला, सारखं असं आजारी राहायला आवडत नाही. आणि माझ्या नशिबाला तेच आलं होतं की का तो बॉडी पेन होता, तर त्याचं काही रिझनच फाइंड आऊट होत नव्हतं. नाही, इथे बघा छान मस्त असे कुरकुरीत चमचमीत वडे तयार आहेत. आता मी ते छान फोडून दाखवणार आहे तुम्हाला, मी कसे छान पोकळ वडे बनवलेले आहेत ते बघा. मला आवडतात हं असे वडे. हे बघा छान मस्त असे पोकळ वडे असतात आतून, त्याच्यामध्ये ते कुरकुरीतही लागतात, खायलाही छान वाटतात आणि जास्त साबुदाणाही खाल्ला जात नाही.
कारण आता उपवास असतो तर सारखं खाणं पिणं वगैरे चालूच असतं. त्याच्यामध्ये ना साबुदाण्याची क्वांटिटी थोडी कमी जाते, म्हणजे आपण जो बाहेर वडा खातो तो आतून खूप भरलेला असतो. मला ना ते आवडत नाही, ते कच्चेही राहतात. आणि हा बघा माझा पुढचा खुराक. मी एक टाईमला 5-6 गोळ्या खात होते यार, म्हणजे काय सांगायचं आहे. तर हे पण मी इतकी वैतागले होते, मला असं झालं होतं की ह्या गोळ्या कधी संपतात आणि कधी मला छान फ्रेश वाटतं आहे. पण आजारी होते तरी कामं काही थांबत नव्हती आणि सुटतही नव्हती, ते चालूच होतं. इकडे हे लोकं छान खाऊन गरम गरम सुस्तावले होते आणि एकीकडे माझं काम चालू होतं, क्लिनिंग चालू होती. जाऊन मला परत हे सगळं आवरून थोडा आराम करायचा होता आणि ह्या सगळ्यामध्ये व्हिडिओ टाकणं होत नव्हतं. आता किती व्हिडिओज माहिती नाही एडिट करायचं राहिलेले आहेत, मी बघते आणि नेक्स्ट व्हिडिओ सगळे येतील. नवरात्रीचे पण खूप साऱ्या गोष्टी होत्या, शूट केल्या होत्या, पण आधी तर ॲपचा प्रॉब्लेम झाला आणि नंतर एवढा विकनेस होता की घरातलीच कामं होत नव्हती, तर व्हिडिओ कधी टाकणार. मी नेहमी ठरवते रोज व्हिडिओ टाकायचं, पण काय ना काही रिझन येतं यार. मोठे लोकं असते त्यांचं बरं असतं, हाताखाली माणसं असतात, टीम असते जे शूट करतात, एडिट करतात, टाकतात. चला आपल्या गरिबाच्याच मागे, <laughs> गरीबच नाही म्हणता ना, पण मिडल क्लासच्या मागे. आणि लोकं पण अशा लोकांना सपोर्ट करतात, भाई विचारू नका. आता काय भारती सिंगला कमी आहे, फराह खानला कमी आहे, पण त्यांचे व्ह्युअर्स बघा, त्यांचे व्ह्यू बघा, म्हणजे किती व्ह्यूज आहेत त्यांना आणि किती सबस्क्रायबर आहेत. म्हणजे ते लोकं ऑलरेडी एवढं कमवतात, काय गरज आहे त्यांना? तरी पण बघा समाधानी <laughs> नाही आहेत. म्हणजे एवढं सगळं करूनसुद्धा यूट्यूबवरती त्यांचं चालूच आहे. आणि लोकं पण आपले असे आहेत की ऑलरेडी त्यांना एवढं देवाणी भरभरून दिलेलं आहे आणि लोकं त्यांनाच अजून वर उचलतात. थोडंसं वाईट वाटतं की ठीक आहे ना, त्यांनी पण असं थोडं अशा छोट्या मोठ्या लोकांना सपोर्ट करावा, त्यांनाही वरती घ्यावं असं मला वाटतं. पण ठीक आहे, आपल्या वाटण्याने काय होत असतं, प्रत्येकाची आवडनिवड असते, प्रत्येकाचे चॉईस असते. पण मला तरी वाटतं की ॲटलिस्ट यूट्यूबवरती तरी सर्वसामान्य लोकांना सगळ्यांनी सपोर्ट करावा. असं नाही की मी यूट्यूब चा चॅनल आहे माझा म्हणून मी बोलते. मला सुरुवातीपासूनच अशी फिलिंग यायची की कुठलाही मला TV actress वगैरे यूट्यूबवर दिसले की मला वाटायचं की अरे यार का, म्हणजे यांना आहे ना इथं सगळ्याच प्लॅटफॉर्मवरती का झळकायचं आहे. आणि लोकं पण असे आहेत की अरे ऑलरेडी ते लोकं आहेत ना वेल सेटल, ते अजून तुम्ही करा, मी नाही म्हणत नाही, पण मिलियन्समध्ये सबस्क्रायबर आणि तुम्ही सामान्य माणसाला साधे 4000 सबस्क्रायबर पण मिळत नाहीत. आणि या लोकांना म्हणजे भारती सिंगने तर जवळजवळ महिनाभरात इतके सारे बटन्स मिळाले तिला की तिला आठवतही नाही की कुठल्या चॅनलचं कुठलं बटन आहे आणि ती त्यांना माइंडही करत नाही. आणि म्हणजे इतकं लाईटली त्याचं अनबॉक्सिंग असतं इतकं, आणि आपल्यासारखं सामान्य माणूस इतकं खुश होऊन त्याचं अनबॉक्सिंग करतो. म्हणजे मला असं वाईट वाटलं यार, हिला हे पण माहीत नाही की हे बटन कुठल्या चॅनलसाठी आलेलं आहे. म्हणजे किती दुर्दैव यार, म्हणजे तुम्ही फक्त घेण्याच्या मागे आहे. म्हणजे मला खूप वाईट वाटलं की तिला जेव्हा बटन आले तर ती म्हणली, म्हणजे इतकं लाईटली रिॲक्शन, अच्छा यूट्यूब का बटन आया है, किस चीज़ का है, कौन से चॅनल का है, असं केलं आणि ठीक आहे म्हणाली, चालू झालं म्हणजे तिचं तिच्या ह्याने. मला ती आवडते, मी स्वतः पण तिचे ब्लॉग बघते. ॲक्च्युली मी तिचे ब्लॉग बघते, मला आवडतात तिचे फनी वेची जे ब्लॉग असतात खूप भारी असतात. परागांचे पण बघते मी कधी कधी, तिचे पण असे छान फनी असतात. आणि तिला पण खूप छान असे कोलॅबोरेशन मोठ्या मोठ्या ब्रँडचे वगैरे मिळतात. छान वाटतं बघून, पण असं कुठेतरी वाईट वाटतं की यार आपण एवढं स्ट्रगल करतो, आपल्याला एवढा हे असतं आणि आपल्याला एक एक गोष्टीसाठी इतकं मरावं लागतं. आणि I म्हणजे मला हे माहिती की जर आम्हाला असं काही सिल्वर वगैरे बटन आलं असतं, अगं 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 काय त्याचं अनबॉक्सिंग केलं असतं आम्ही, विचारू नका. <laughs> आणि यांना गोल्ड मिळाला तरी एवढं नॉर्मल रिॲक्शन आणि पब्लिक त्यांनाच उचलून धरते. ठीक आहे, काय चालायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मी नेक्स्ट व्हिडिओपासून ठरवते की स्टोरी टेलिंग करायची, पण बघूया कसं होतं आहे, कारण स्क्रिप्ट लिहायची सवय नाही आहे, तर काय होईल कसं होईल बघूया आता. इच्छा तर खूप आहे, बऱ्याच गोष्टींची इच्छा आहे, पण मनात कुठेतरी हे पण असतं की आता इथे बघा आमच्या मॅडम कशा छान रेडी झालेल्या आहेत नवरात्रीसाठी. तर हे पण आमचं एक काम असतं, आम्हाला हे रोजच्या रोज करावं लागतं, नाही तर काही खरं नाही. तर स्टोरी टेलिंगचं मी बोलत होते की आता कसं होतं बघूयात, स्क्रिप्ट व्यवस्थित लिहिता आली तर, कारण प्रोफेशनल नसल्यामुळे थोडंसं कॉन्फिडन्स कमी आहे. बघूया काय होतं आहे. झालं छान तर वेल अँड गुड. नेक्स्ट व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळेल स्टोरी टेलिंग. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला मी काही सांगत नाही, कारण शेअर काय नॉर्मल डेली ब्लॉगमध्ये काय करणार तुम्ही शेअर, नाही का. सो फक्त सबस्क्राईब करा. तर बघूयात नेक्स्ट सिरीज आपल्याला सुरू करता आली स्टोरीची तर नक्की करूया. तोपर्यंत बाय बाय.